हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या माझ्या छोट्याशा व्लॉगमध्ये मी रुपाली आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आणि आता सुरू आहे आमच्या स्वामिनीबरोबरचं खेळणं. तर स्वामिनीसोबत खेळत आहोत सर्वजण मस्तपैकी. दुपारी संध्याकाळचा टाईम आहे हा, जेवणाच्या नंतरचा, आणि थोडा वेळ आम्ही मस्तपैकी एकत्र बसतो. जेवणं वगैरे झाल्यानंतर आता इथे चालू आहे गप्पा गोष्टी आणि स्वामिनीसोबत खेळणं पण. असा आमचा फॅमिली टायमिंग असते, मस्तपैकी घालवतो आम्ही सर्वजण एकमेकांसोबत. तर सध्या तर स्वामिनी आलेली आहे, तर स्वामिनीसोबतच भरपूर मस्ती चालू आहे आणि ती पण खूप मस्ती करते सर्वांबरोबर. ती पण तिला माझी आई म्हटलं की सर्वजण सर्वजण तिला चिडवतात, पण ती कोणालाच मला हात लावू देत नाही. ती म्हणते माझी आई आहे. तर तसं तिचं सुरू आहे तिचं. केदारला पण ती उठ म्हणत आहे माझ्याजवळून, तिची आई आहे असं सांगत आहे ती. तर असं असते आमचं रोजचं रुटीन. आणि तिची छानपैकी टकली केलेली आहे. तर ती बघा काय करत आहे, केदारच्या केसाला हात लावते आणि ती स्वतःच्या टकलीला हात लावते आणि मग हसत आहे.
Bye bye bye.
काय मजा वाटायला लागली काय माहित. अजून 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 इथे इकडे इकडे
बोर झाली आता.
जा आता जा.
चिव चिव चिमणे, अगं ए चिमणे, काय रे चिमण्या, हा बघ आणला मोत्याचा दाना, बघू बघू बघू, आहा छान आहे पण ठेवायच्या कुठे,
काय
ते गाणं तुला आवडते गाणं तर
दात काय मोठे बांधूया गळटे. हा हम्म कुठं कुठं घर म्हणा लागते आता, समजतं नाही आपल्याला फांदीवर घर.
झाडाच्या फांदीवर बांधूया घरटे,
मी आणते मी आणते गवत.
चला चला.
मी आणते काड्या.
मोबाईल काढायला ते अटकलो रावा. ये.
इकडे जा. अरे बाबा, दादा गेला आई पाशी ते पाय.
आई पाशी गेला दादा, पाय ना.
मग दादा झोपला तर पाय ते पाय. आई घेतली तुझी आई घेतली.
माय गॉड.
जाय बस खाली, बस बस खाली पटकन जा.
माझी आई, माझी आई, माझी आई,
आई कोणाची, आई कोणाची वा?
स्वामिनी.
आवाज काय देते?
आवाज बिलकुल आवाज नाही आला पाहिजे म्हणतो मला. बंद कर दिशा.
माझी आई.
आता घे.
मुकुट दिला.
आता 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 मला तर
त्याला त्याला नको करू, नुसतं मला.
वरून घे वरून. नाही ग, दादाचे केस नाही ओढू ग, दादा आहे ना माझा दादा.
तर हा व्हिडिओ आहे दुसऱ्या दिवसचा सकाळचा. तर सकाळी सकाळी उठले आणि उठल्या उठल्या सर्वात अगोदर झाडांना पाहिलं. कसं आहे, झाडांना बघून खूप प्रसन्न वाटते. आता थोडेफारच झाडं आहे माझ्याकडे, पण तेच बघून मला खूप छान वाटते, खूप मस्त वाटते. आणि माझा प्रयत्न सुरूच आहे झाडं लावण्याचा, फक्त प्रॉब्लेम मातीचा येत आहे. तर आता मस्तपैकी कामं वगैरे आटोपले आणि गावाला जायची मस्त तयारी केली, कारण आम्ही दोघी मायलेकी आज जाणार होतो गावाला, म्हणजे माझ्या माहेरी.
तर असे बघा छान.
तर माहेरी जायचं म्हटलं तर आपल्याला
तर आम्ही निघालेलो आहे मस्तपैकी हिवरखेडला जाण्यासाठी. दोघी मायलेकी जात आहे आम्ही.
बस स्टँडवर आलो.
आई.
तर हे आता आहे हिवरखेडला येऊन पोहोचलेलं आहे जवळजवळ आम्ही हिवरखेडच्या. तर बघा किती छान वातावरण आहे सध्या शेतातलं, हिरवगार असं मस्त निसर्गमय वातावरण आणि बाजूलाच पहाड पण लागून आहे. तर मी आता चला छोटासा व्हिडिओ घ्यावा म्हणून इथे आलो आहे. तर इथला मस्तपैकी आम्ही छान व्हिडिओ घेतला, खूप सुंदर पहाड पण दिसत होतं. आणि हा बसमधून घेतलेला व्हिडिओ आहे, थोडा हलत आहे जास्तच, कारण
तर फायनली येऊन पोचलेलो आहे आम्ही हिवरखेडमध्ये. चला तर आता सर्वात आधी या जाऊ आता मामाकडे, आणि मामाकडे गेल्यानंतर मी तुम्हाला दाखवते.
बंडी ते दुकान आहे इथं आप्पाचं.
चला तर मग येऊन पोहोचलेलो आहे आम्ही इथे हिवरखेडला. आता हे आहे मामाचं घर. तर आल्या आल्या बघा कसं मस्त वाटते. आणि माहेर म्हटलं की आपल्याला एक आनंदच होतो माहेरी येण्याचा. ते येण्यासाठी कारण कुठलंही असो, पण कारणच मिळालं पाहिजे फक्त, तर आपल्याला असं कसं जावं वाटते माहेरी. चला तर आल्या आल्या म्हटलं चला आता सर्वात आधी शोधते मी सगळ्यांना. बघा घरात कोणीच नाही आहे. पाहते आता इथे किचनमध्ये कोण आहे. तर किचनमध्ये होते मामा. मामाचं सुरू होतं जेवण आणि त्यानंतर मग जेवण आम्ही पण सर्वांनी सोबत जेवण वगैरे केलं, थोडा वेळ आराम केला आणि मस्तपैकी छान आपलं एनर्जी ड्रिंक बनवलं आणि एनर्जी ड्रिंक घेतलं. त्यानंतर आली आहे मी इथे माझ्या काकूकडे. तर काकूची मोठी मुलगी म्हणजे माझी मोठी बहीण आलेली होती नम्रता माहेरी, तर तिला भेटायला म्हणून आम्ही आलो होतो काकूकडे. तर तिच्या लग्नाचे बघा हे अल्बम आहेत, छानपैकी मस्त आम्ही अल्बम वगैरे बघितला, छान गप्पा गोष्टी केल्या, सगळा दिवस गोष्टींमध्ये घालवला. आणि त्यानंतर आता रात्रीचं जेवण. तर रात्रीच्या जेवणामध्ये बनवली होती अंडा बिर्याणी. त्यानंतर आमच्यासाठी छानपैकी व्हेज भाजी बनवली होती पनीरची आणि चपात्या.
तर सर्वांनी मस्त सोबत जेवण वगैरे केलं, गप्पा गोष्टी केल्या, मस्त वेळ घालवला सोबत. आणि हे बघा, ही आहे आमची कुलदेवी माहेरची. तर मी म्हटलं चला तुम्हाला पण दा दर्शन करवाव ह्या देवीचं. आणि त्यानंतर रात्रभर आराम केल्यानंतर दुसऱ्या दिवशी आले मी इकडे मामाकडे परत, कारण मला आज जायचं होतं गावाला. तर गावाला जायसाठी मग मामीकडे आली, मामा मामीकडे. तिथे मामीचा स्वयंपाक सुरू होता. गरम गरम मस्तपैकी भजे काढले आणि सर्वांना गरमागरम नाश्त्याला भजे वगैरे दिले आणि काही गप्पा गोष्टी केल्या छानपैकी. मस्त इकडे पण वेळ घालवला, जेवण केलं. आणि मामींनी स्वीट बनवलं होतं. स्वीटमध्ये होतं कस्टर्ड मिल्क. तर ती आता इथे माझं सुरू आहे कस्टर्ड मिल्क थंड करणं आणि मामीसोबत गप्पा. तर असं आहे माझं माहेर मस्तपैकी. आणखी तुम्हा तुमची जर इच्छा असेल तर मी नक्की माहेरी गेल्यानंतर माझ्या मामाच्या पूर्ण घराचा व्हिडिओ तुम्हाला शेअर करणार आणि काकाच्या पण घराचा व्हिडिओ शेअर करणार. तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. आणि बघा, हे मी ते केळ जे खात आहे ते अगदी म्हणजे नॅचरल पद्धतीने पिकवलेलं केळ आहे. तिकडे हिवरखेडला केळाचे बगीचे भरपूर आहे, तर खूप छान लागत होतं. तर चला तर आता आपली वेळ आली आहे परत जाण्याची. मग यायला निघालो आम्ही परत. तर हे आहे बसस्टँड हिवरखेडचं. चला आता शेवटी माहेर किती काही चांगलं असलं तरी जावं लागते आपल्या घरी कामासाठी आपल्या. तर आता इथेच मी आजच्या व्हिडिओचा एंड करते. माझा आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया.